Snow Music Studio. Snow Music Studio.
दारव्ह्यात उसळला शेतकऱ्याचा जनआक्रोश. दारव्हा शहरात शेतकऱ्यांच्या घोषणांनी दणाणून गेले आहे. सातबारा कोरा झालाच पाहिजे, खरडून गेलेल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशा आक्रोशपूर्ण घोषणांनी संपूर्ण शहरात शेतकऱ्यांचा संताप उसळला आहे. दारव्हा येथून निघालेल्या भव्य जनआक्रोश मोर्चामध्ये हजारो शेतकऱ्यांचा सहभाग होता. शेतकऱ्यांच्या न्यायासाठी माजी प्रांताध्यक्ष माणिकराव ठाकरे, प्रफुल्ल मानकर, आमदार बाळासाहेब मांगुळकर, विजय मोघे, वसंतराव पुरके आणि राहुल ठाकरे यांच्यासारख्या मान्यवरांनी लढ्याला पाठिंबा दर्शविला आहे. दारव्ह्यातील शिवलॉन परिसरातून सुरू झालेला जनआक्रोश मोर्चा सातबारा कोरा करा, शेतकऱ्यांना 1 लाख मदत द्या अशा घोषणा देत तहसील कार्यालयावर दाखल झाला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न, पीक हानी भरपाई आणि आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य या मागण्यांवरून मोर्चा अधिकच तीव्र झाला. शेतकऱ्यांनी सरकारला थेट इशारा दिला, जर शेतकऱ्यांच्या हक्काची मागणी पूर्ण झाली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि सरकारला झोपेतून उठवू. दारव्हा शहरात आजचा हा जनाक्रोश सरकारसाठी गंभीर संदेश ठरतो आहे. आता सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नांचे दुर्लक्ष केलं तर ग्रामीण महाराष्ट्रात संतापाचं वादळ उठण्याची शक्यता नाकारता येत नाही. संदीप राठोड, 7tvnews.